नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या नवीन घराची वास्तुशांती करणे अनिवार्य का आहे? गृहप्रवेश हा मनुष्याच्या जीवनातील एक अनमोल असा आनंददायी क्षण असतो. प्रत्येक मनुष्याच्या मनात आपल्या आदर्श वास्तूचे सुख स्वप्न रंगलेले असते. कोणतीही वास्तू शांत असणे आवश्यक असते, कारण काही वास्तूंची भूमी सदोष अथवा अथवा अपवित्र असू शकते. उदाहरणार्थ, स्मशानभूमीची पूर्वीची जागा, आत्महत्या, खून किंवा अपघाती मृत्यू असलेल्या व्यक्तींची जागा विकत घेणे किंवा काही वास्तूच्या भूमीत पिशाच्च शक्ती, ब्रह्मराक्षस यांचा निवास असतो किंवा काही ठिकाणी सेंद्रिय दैवते असतात. त्यामुळे अशा वास्तूत राहणाऱ्यांना त्यांचा उपद्रव होण्याची शक्यता अधिक असते. असा उपद्रव होऊ नये या सर्वार्थाने सुखशांतीचे वास्तव्य असण्यासाठी वास्तूत निवास करण्यापूर्वी वास्तुशांती करणे हे अनिवार्य असते. काही लोक कलशपूजन हा पर्यायी उपाय करून निवासस्थानी राहायला जातात, परंतु वास्तुशांती केल्याशिवाय नव्या वास्तूत राहायला जाऊ नये असे शास्त्र सांगते. जागेची टंचाई, आर्थिक अडचणी, वेळेची गैरसोय इत्यादी कारणांमुळे वास्तुशांती टाळण्याकडे कल वाढत जातो. त्यासाठी शास्त्रसंमत असा साधा सोपा गृहप्रवेशाचा विधी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाने सर्वांसाठी खुला केला आहे. पंचांगात शुभ तिथी, वार, नक्षत्र, योग पाहून पत्नीने कलशात पाणी भरून त्यात नागवेलीची पाने व पंचपल्लव ठेवून गंधाक्षतांनी पूजा करून डोक्यावर घेऊन उजव्या पायाने प्रवेश करावा. पत्नीचे मागोमाग पतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, कुलदेवी, कुलदैवत, पितर हे घरातील देव घेऊन प्रवेश करावा. त्या मागोमाग मुलांनी तुळशीची कुंडी, पूजेचे साहित्य, नारळ घेऊन प्रवेश करावा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात कलश ठेवावा. देव, फोटो त्या ठिकाणी त्यांचे तोंड पश्चिमेस येईल असे ठेवावेत. नंतर त्यांची पूजा करून सर्वांनी मिळून देवतांना, पितरांना व श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करावी की आपल्याच कृपेने झालेल्या या वास्तूमध्ये आम्हाला सुख, शांती, समृद्धी आपल्याच कृपेने मिळावी. घरात कुंकू मिश्रित तांदूळ शिंपडावेत, नारळ फोडून प्रसाद वाटावा. नंतर लवकरच मुहूर्तावर वास्तुशांती केंद्राच्या सल्ल्याने करावी.
वास्तुशांतीनंतर कलश पूजनाचे नारळ लाल वस्त्रात बांधून मुख्य दरवाजाच्या दारावरती लावावे. दर अमावस्येस कोहळा, काळी बाहुली व असोले नारळ लावावे आणि जुने विसर्जन करावे.